आईच्या 96व्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना स्पोर्ट्स किटचं वाटप. बाबुराव वरपे यांनी जपला मातृप्रेमाचा आदर्श. शालेय उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा उत्साह वृद्धिंगत. रामपूर गावातील ज्येष्ठ नागरिक बाबुराव ज्योतिबा वरपे यांनी आपल्या आई श्रीमती शेवंता ज्योतिबा वरपे यांच्या 96व्या वाढदिवसानिमित्त व्ही. म. बेरडवाडा शाळेतील 30 विद्यार्थ्यांना स्पोर्ट्स किटचं वाटप करून आदर्श सामाजिक उपक्रम राबवला. या उपक्रमाचं आयोजन साहिल आणि सायली बाबुराव वरपे यांच्या सौजन्यानं करण्यात आलं. कार्यक्रमाला दाटे केंद्राच्या केंद्रप्रमुख शोभाताई देसाई, दाटे ग्रुप ग्रामपंचायतचे माजी सरपंच किरण नाईक, शालेय कमिटी अध्यक्ष महादेव नाईक, माजी सरपंच अप्पाजी नाईक, व्ही. म. गुडेवाडी शाळेचे मुख्याध्यापक नरसू पाटील, शिक्षक, पालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी मुख्याध्यापक बाबुराव वरपे यांनी प्रास्ताविक केलं. त्यांनी सांगितलं की आई वडिलांचं ऋण फेडणं आपलं कर्तव्य आहे आणि त्यांच्या आदर्शांवर चालत समाजातील गरजू घटकांसाठी सदैव कार्यरत राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. केंद्रप्रमुख शोभाताई देसाई यांनी बाबुराव वरपे यांच्या उपक्रमाचं कौतुक करताना विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणारं हे कार्य प्रेरणादायी आहे असं मत व्यक्त केलं. शाळेचे मुख्याध्यापक नरसू पाटील यांनी बाबुराव वरपे यांच्या सामाजिक कार्याचे मोल अधोरेखित केले. सरपंच किरण नाईक यांनी विद्यार्थ्यांच्या विकासासाठी असे उपक्रम महत्वाचे असल्याचं सांगून उपक्रमाचं कौतुक केलं. कार्यक्रमाला संजीवनी नाईक, मीनाक्षी नाईक, रेखा नाईक, अशोक नाईक, जनाबाई नाईक, शाराबाई नाईक यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. आभार प्रदर्शन विलास सुतार यांनी केलं.